नमस्कार मंडळी, बहुतांश शेतकऱ्यांचा सोयाबीनचा पहिला फवारा झाला असेलच, पण काही उशिरा पेरणी झालेल्या शेतकऱ्यांना सोयाबीनला जर पहिला फवारा द्यायचा असेल तर त्यामध्ये रेज किंवा रावडी 15 मिली हे घ्यावं. हे कीटकनाशक खोडमाशी, चक्रीभुंगा, आळ्या आणि रसशोषक किडीला सुद्धा कंट्रोल करतं. आणि जर हे यापूर्वी घेतलं असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण इमान 10 ग्रॅम अधिक पांडा सुपर किंवा सरेंडर 30 मिली हे कीटकनाशक घ्यावं. आणि यासोबत जर वाढ कमी असेल तर आपण टॉपअप घेऊ शकता, पण योग्य वाढ जर असेल तर झेप 15 मिली आणि 12:61:0 100 ग्रॅम हे आपण घेऊ शकता या पद्धतीनं. पण जर रावडी किंवा रेजचा फवारा आधी घेतला नसेल तर मग आपण दुसऱ्या फवाऱ्यामध्ये रावडी अधिक सरेंडर किंवा पांडा सुपर असं कीटकनाशक घ्यावं. एकंदरीत दुसऱ्या फवारणीमध्ये यापूर्वी रावडी किंवा रेज घेतलं नसल्यास रावडी अधिक सरेंडर किंवा यापूर्वी रेज किंवा रावडी घेतला असेल तर इमान अधिक सरेंडर, वाढ चांगली असेल तर झेप अधिक 12:61:0 आणि वाढ कमी असेल तर मग आपण टॉपअप घेऊ शकता. मग तिथं झेप 12:61 न घेतलेलं बरं. फुलं लागले पण वाढ कमी असेल तरी टॉपअप. या पद्धतीनं आपण पहिला आणि दुसरा फवारा घ्यावा. धन्यवाद.